तरी घ्यायची गरज नाही, तुम्ही तुम्हाला सगळं समजतंय म्हणल्यानंतर नाव कशाला घ्यायचं. तर ह्या बाहेरच्या मंडळींनी निरोप देऊन मला आतमध्ये कसा त्रास होईल याची तजवीज केलेली होती. तर जसं सांगितलं तसं ज्या क्वारंटाईनची जी रूम होती, खोली होती क्वारंटाईनसाठी, तिथं ज्या काही खोल्या आहेत, साधारण पंधरा खोल्या आहेत, तर त्याच्यामध्ये तेरा आणि चौदा नंबरची खोली ही क्वारंटाईनच्या कैद्यांसाठी असते. म्हणजे जे नवीन येतात कैदी ते तिथं दोन तीन चार पाच दिवस राहतात आणि मग नंतर त्यांना दुसऱ्या खोल्यांमध्ये किंवा दुसऱ्या दोन बाराकींपैकी कुठेही त्यांना टाकलं जाऊ शकतं. तर मग तर त्या मी तेरा नंबरच्या खोलीमध्ये होतो ह्या दुसऱ्या टप्प्यातल्या माझ्या कारावासात, आणि त्यामध्ये तो गायकवाड नावाचा अल्लड असा तो पोरगा होता. परंतु त्याने मला दम द्यायला सुरुवात केली आणि तो जो दम द्यायचा प्रकार होता तो बाहेरून इन्फ्लुएन्स केलेला होता त्याला कोणीतरी, हे लगेच मला जाणवत होतं. तो सरळ सरळ मला म्हणायचा की काय हो खरात, तुम्ही आमच्या नेत्याविषयी असं बोलला, असं खोटं तुम्ही हे केलं ते केलं. तर ते बालिश असल्यामुळे मी, आणि हे मला एक अंदाजच होता की काहीतरी ह्यांनी षडयंत्र रचलेलं आहे, त्याच्यामुळे समोरच्या लोकांशी कसं बोलायचं वगैरे हे मी ठरवलेलं होतं. मी तर त्याला ते तसं बोलल्यानंतर मी त्याला वारंवार सांगितलं की हे बाबा, ह्या विषयावर मला काहीही बोलायचं नाही. आणि ज्या लोकांशी माझं ट्युनिंग जुळायचं ना त्यांच्याशी मात्र मी चांगला गप्पा मारायचो. तर तिथं मला एक इनामदार नावाचा एक कैदी भेटला होता, एक म्हणजे त्या रूममध्ये बरेच असे कैदी होते आणि सगळ्यांशी माझे चांगले संबंध होते. काही किरकोळ किरकोळ जे काही गुन्हेगार, वाईट गुन्हेगार आहेत त्यांच्याशी किरकोळ किरकोळ थोडंसं हे व्हायचं, परंतु माझं वाचन, माझा अभ्यास याच्यामुळे कैद्यांना माझा स्वभाव आवडायचा, माझ्याशी गप्पा मारायचे. तर हा मात्र मला दम द्यायला लागला. काय दम द्यायला लागला की तुम्ही आमच्या नेत्याच्या विरोधात असं केलं तसं केलं. मी म्हणलं तू काय भाजपचा कार्यकर्ता आहेस का वगैरे. नाही नाही मी नाही, पण मला जे भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांनी मला असं सांगितलं की त्याच नेत्याने तुषार खरातला मोठं केलंय आणि तुषार खरात त्याच्या विरोधात असं करतोय. अरे म्हणलं मला काय कोणी मोठं बिटं केलं नाही, तो नेता माझ्या, मी पत्रकारितेत, मुंबईत पत्रकारिता माझी, मुंबईतला मी पत्रकार आहे, मुंबईत मी माझ्या स्वबळावर किंवा मुंबईतले माझे जे काही वरदहस्त असतील ते मुंबईतले आहेत, इकडचे सातारा किंवा मान खटावमधला कुणीही माझा पत्रकारितेत पुढे जाण्यासाठी माझा कुणीही वरदहस्त नाही. आणि तू जे काय म्हणतोयस की तुषार खरातला मोठं करण्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये पत्रकार बनवण्यामध्ये ह्याच नेत्याने योगदान दिलेलं आहे, तरी म्हणलं काही असलं भंपक बोलू नको, त्या नेत्याचा आणि पत्रकारितेचा दुरान्वये संबंध नाही, त्याला पत्रकारितेत पूर्वी कोणी ओळखतही नव्हतं मुंबईतलं, त्याचा काही संबंध नाही, असलं काही बरळू नको. ह्या ह्या गोष्टीचा मला प्रचंड राग आला होता. बाकीचं त्याने राजकीय काय बोलायचे ते बोलू द्या. तर अशा पद्धती म्हणजे हे भाजपचे जे अंधभक्त आहेत ते कसं अपप्रचार करतात बघा. तर मी त्याला काय हे फार भाव दिला नाही, परंतु नंतर मात्र दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून मात्र माझं आणि त्याचं चांगलं ट्युनिंग जुळलं आणि तो मला रिस्पेक्ट द्यायला लागला. आणि मी तुम्हाला सांगितलं तसं मला प्रचंड पुस्तकं वाचायचा नाद होता, मी पुस्तकं प्रचंड वाचायचो आणि माझ्यामुळं तो पोरगा पुस्तक वाचायला लागला, रूममधले इतरही लोक वाचायला लागले.